Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला इच्छापूर्ती स्वामींचे अष्टक म्हणून दाखवणार आहे. तरीही तुम्ही अष्टक रोज म्हणा किंवा मोबाईलवरती लावून ऐका, स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. तर मी अष्टक म्हणायला सुरुवात करत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. असे पातकी दिनी दिन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया. नसे अन्य त्राता जगी या दिनाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला. मला माय न बाप न आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीन बंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला. नसे शास्त्र विद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वथाही. तुझे लेकरूही अहंता मनाला, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला. प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा, तुझ्या दास मी स्मृती मनाला. क्षमेची असे याचना त्वपदाला, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला. मला काम क्रोध धीक जागविले, म्हणून समर्था तुला जागविले. नका दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या विन नाही तुझी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला.
कधी गोड वाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिली याच काला. कधी मूर्ती तुझी न येले लोचनाला, समर्था तुझ्या विन पारतू कुणाला, समर्था तुझ्या विन पारतू कुणाला. मला एवढी घ्याल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझे गुण गाता. घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या विन पारतू कुणाला, समर्था तुझ्या विन पारतू कुणाला. घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या विन पारतू कुणाला, समर्था तुझ्या विन पारतू कुणाला. श्री स्वामी अष्टक नमः संपूर्णमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर अशी अष्टके तुम्ही रोज स्वामींपुढे म्हणा, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ.